जय शिवराय आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार केंद्र सरकारनं कांद्यावरील निर्यातबंदी उठवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आत्ताच हाती आलेल्या या सूत्रांनुसार सुमारे तीन लाख टन कांदा निर्यात करण्यास केंद्र सरकारनं परवानगी दिली आहे सातत्यानं संसदेमध्ये संसदेच्या बाहेर आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे असतील मी जो कांद्याची निर्यातबंदी उठवण्याचा जो सातत्यानं हा आवाज उठवत होतो आणि त्याचबरोबरीनं कांदा उत्पादक शेतकरी ज्या पद्धतीनं आक्रमक होऊन आपली बाजू मांडत होता या दबावाचा हा नक्कीच एका अर्थी विजय आहे परंतु केंद्र सरकारनं हा निर्णय घेत असताना काहीसा उशीर केलाय ही सुद्धा गोष्ट नमूद करावी लागेल कारण मार्च महिन्यामध्ये सर्वसाधारणपणे कांद्याचे दर हे खाली येतात आणि आत्ताही या बंदीमुळे ज्या कांद्याला जवळपास चाळीस पंचेचाळीस रुपये भाव मिळत होता तो अवघा दहा बारा रुपयांपर्यंत खाली आलेला आहे आणि आता निर्यातबंदी उठवल्यानंतर खरोखर किती फायदा हा आपला कांदा उत्पादक शेतकऱ्याला होणार हा सुद्धा विचार करण्यासारखा बा प्रश्न आहे त्यामुळे केंद्र सरकारनं सर्वसामान्य शेतकऱ्यांची ही बाजू ऐकली याबद्दल धन्यवाद परंतु त्याचवेळी महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं दोन हजार कोटी रुपयांचं नुकसान आपण आपल्या या सगळी निर्णयानं केलेलं आहे ही गोष्ट सुद्धा विसरता येणार नाही